मुंबईहून कोकणात जाणाऱ्या ओमकार ट्रॅव्हल्स या खाजगी लक्झरी बसचा रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कर्नाळा खिंडीजवळ भीषण अपघात झाला. चालकाचा ताबा सुटल्याने बस उलटून झालेल्या या दुर्घटनेत एका प्रवाशाचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 30 ते 35 गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर बस चालक फरार झाला असून त्याचा शोध पनवेल तालुका पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ओमकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणातील प्रवाशांना घेऊन जात होती. कर्नाळा खिंडीत पोहोचल्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला उलटली. बस एका बाजूला पूर्णपणे पलटी झाल्याने आतील 35 प्रवासी आतमध्ये अडकून पडले होते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. या दुर्घटनेत गंभीर जखमी प्रवाशांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावर दोन्ही बाजूला मोठी वाहतूक कोंडी झाली होती. बचाव कार्य पूर्ण झाल्यावर वाहतूक हळूहळू सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पनवेल तालुका पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहे.